सोलापूरमध्ये जीएसटी बुडवणाऱ्या दोन व्यापाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. जीएसटी विभागाकडून पहिल्यांदाच अशी अटकेची कारवाई करण्यात आली आहे.
सोलापुरात जीएसटी बुडवणाऱ्या दोन व्यापाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. तब्बल दहा कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांचा जीएसटी बुडवल्याचा ठपका ठेवत त्यांना अटक करण्यात आली आहे. सोलापूर जीएसटी विभागाकडून पहिल्यांदाच अटकेची कारवाई करण्यात आली आहे. राज्य कर सह आयुक्त सुधीर चेके यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. श्रीकांत सुरेंद्र लड्डा आणि लक्ष्मीकांत सुरेंद्र लड्डा अशी अटकेत असलेल्या आरोपी भावांची नावं आहेत. S R L oil India private limited कंपनीच्या नावे ऐंशी कोटी अठरा लाखांची खोटी खरेदी दाखवत त्याद्वारे त्यांनी कर बुडवला आहे. दोन हजार एकोणीस वीस ते दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत केलेल्या उलाढालीतून तब्बल दहा कोटी त्र्याऐंशी लाखांचं कर बुडवल्याचं उघड झालं आहे. या प्रकरणी वारंवार नोटीस बजावूनही सुनावणीस हजर न राहिल्यानं राज्य जीएसटी विभागाकडून कारवाई करण्यात आली आहे. कोल्हापूर विभागाचे अपर राज्य कर आयुक्तांच्या मार्गदर्शनानुसार ही कारवाई करण्यात आली आहे.